नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी निलेश जाधव. आज तुमच्या सर्वांसमोर जो मी उभा आहे, तुमच्याशी बोलतोय, हे केवळ स्वामींच्या कृपेमुळे. 27 ऑगस्ट 2013ची गोष्ट आहे. गणेशोत्सवाचा काळ होता. आमच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मंडळाची मूर्तीचं कितपत काम पूर्ण झालंय ते बघण्यासाठी मी परळ वर्कशॉपला गणपतीच्या कारखान्यामध्ये गेलो होतो. तिथलं काम सगळं संपूर्ण बघितलं व्यवस्थित आणि कारखान्यातून बाहेर पडलो. कारखान्यातून बाहेर पडून समोरच्या फुटपाथवरती जाण्यासाठी रोड क्रॉस करायला मी उभा राहिलो. माझ्यासोबत माझे 4 मित्र पण होते. सिग्नल लागला आणि मी रोड क्रॉस करायला निघालो. मुलगा बाईकवरती अत्यंत जोरात स्पीड मध्ये आला, त्याने सिग्नल तोडला आणि मी रोड क्रॉस करताना तो जोरदार मला धडकला. बाईकने माझ्या पायाचा वेध घेतला आणि त्याने मला जवळजवळ 50-60 फूट त्याने मला फरफडत नेलं आणि त्याच जागी मी बेशुद्ध अवस्थेत पडलो होतो. मित्रांच्या सांगण्यानुसार माझी अवस्था बघून माझे मित्र धावत आले. समोरचे दुकानवाले, ट्रॅफिक हवालदार वगैरे सगळे धावत आले. त्यांनी जी माझी अवस्था बघितली, त्यांनी मला फटाफट उचललं, टॅक्सीत टाकलं आणि तिथूनच समोरच्या KM हॉस्पिटलमध्ये मला ते घेऊन गेले. KM हॉस्पिटलला जाताना माझा श्वास संपूर्ण बंदच झाला होता, त्यामुळे मित्र फार घाबरले होते. छातीवरती बरेच मला पंपिंग केल्यानंतर पण माझा श्वास काही केला चालू होत नव्हता. KM hospital जवळ टॅक्सी येतात, काय स्वामींची कृपा माहिती नाही, पण अचानक तिथे स्ट्रेचर आधी ऑलरेडी येऊन ठेवलेलंच होतं. फटाफट माझ्या मित्रांनी मला टॅक्सीतून बाहेर काढलं, स्ट्रेचरवर झोपवलं आणि हॉस्पिटलला आतमध्ये घेऊन गेले. स्ट्रेचरवर झोपवून मला हॉस्पिटलच्या आत नेत असताना माझे मित्र माझ्या छातीवरती जोरात पंपिंग करत होते, जेणेकरून माझा श्वास चालू व्हावा. थोडा मी हुंदका दिला असा आणि मग नंतर मला ते डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी स्वतः शॉक ट्रीटमेंट दिली. शॉक ट्रीटमेंट दिल्यानंतर माझा श्वास सुरू झाला प्रॉपर. पूर्वीसारखा नॉर्मल मी श्वास घ्यायला लागलो. डॉक्टर म्हणाले की हा मेजर ऍक्सिडेंट आहे. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांची ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की याच्या डोक्याला मेजर मार लागलेला आहे आणि डोक्यामध्ये सगळ्या गाठी झालेल्या आहेत. डॉक्टरांनी माझ्या मित्रांना सांगितलं की याला ताबडतोब याचा MRI करावा लागेल. MRIचा रिपोर्ट आल्यानंतरच आपण पुढची ट्रीटमेंट करू शकतो. MRI ला मला नेलं, माझं MRI झालं. MRIचा रिपोर्ट जसा तासाभरात डॉक्टरांच्या हातात आल्यानंतर डॉक्टरांनी ताबडतोब माझ्या मित्रांना सांगितलं की याच्या घरच्यांना ताबडतोब बोलवून घ्या. घरी फोन लावल्यानंतर माझ्या मोठ्या बहिणीने फोन उचलला होता. माझी मोठी बहीण आणि लहान बहीण दोघी ताबडतोब आल्या. त्यांना सांगितलं होतं की थोडी क्रिटिकल केस आहे, तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलला या. आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की असं असं झालं, याच्या डोक्यामध्ये असंख्य गाठी झालेल्या आहेत आणि त्या गाठी जोपर्यंत विरघळत नाही, आपण मेल्ट करत नाही, तोपर्यंत आपण या केसची काही शाश्वती देऊ शकत नाही. केस 100% वाचेल की नाही, त्यासाठी तुम्हाला आता तुमची संमती द्यावी लागेल की पेपरवरती साईन कराव्या लागतील. माझ्या मोठ्या बहिणीने ताबडतोब पेपरवरती सही केल्या. डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू झाली. डॉक्टरांनी सिरिंजद्वारे माझ्या मेंदूपर्यंत लिक्विड सोडून गाठी मेल्ट करायचा प्रयत्न सुरू केला. त्यांनी 3 दिवस हे चालू होते प्रयत्न. 3 दिवसानंतर स्वामींच्या कृपेने माझ्या मेंदूजवळच्या गाठी हळूहळू विरघळायला सुरुवात झाली. तेव्हा कुठे जाऊन माझ्या मित्रांच्या आणि घरच्यांच्या जीवात जीव आला. ती ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर डॉक्टरांनी मला नॉर्मल वॉर्डला शिफ्ट करायला सांगितले. नॉर्मल वॉर्डला गेल्यानंतर 4-5 दिवसांनी मी संपूर्ण शुद्धीत आलो. संपूर्ण शुद्धीत आल्यानंतर प्रॉब्लेम असा झाला की माझी मेमरी लॉस झाली होती. मी माझ्या घरच्यांना ओळखत नव्हतो, माझ्या मित्रांनाही ओळख देत नव्हतो आणि माझ्या भाषेतही फरक पडला होता. म्हणजे मी बोलताना नॉर्मली मराठी बोलता येत नव्हतं मला, काहीतरी वेगळीच भाषा बोलायचो. त्यामुळे माझे मित्र, माझे घरचे सगळे शॉक झाले होते की काय झालं. तर डॉक्टरांनी सांगितलं की याची मेमरी लॉस झाली, याची मेमरी आता ऍक्च्युली येण्यासाठी आपल्याला काही काळ त्याला ट्रीटमेंट द्यावी लागेल. डॉक्टरांच्या ट्रीटमेंटने आणि स्वामींच्या कृपेमुळे माझी हळूहळू मेमरी परत पूर्ववत होण्यास सुरुवात झाली. आणि त्याच दरम्यान माझ्या उजव्या पायाला लागलेल्या माराची ट्रीटमेंट चालूच होती. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं की उजव्याच्या पायाला जो मार लागला आहे तो गुडघ्याच्या खालच्या हाडांचा जवळजवळ भुगा झालेला आहे, त्याचा आपल्याला ऑपरेशन करावं लागेल. आणि स्वामींच्या कृपेमुळे माझं ऑपरेशन पायाचं सक्सेसफुली झालं. सक्सेसफुली झाल्यानंतर मला 8 दिवसांनी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. ज्यावेळी मला माझी डिस्चार्जची प्रोसेस चालू होती त्यावेळेला ते डॉक्टर जेव्हा आले तेव्हा डॉक्टर म्हणाले की ही केस जेव्हा आमच्याकडे आली होती तेव्हा अत्यंत गेलेली केस होती, म्हणजे आम्ही सुद्धा गॅरंटी दिली नव्हती की ही व्यक्ती वाचेल की नाही. आणि खरोखर स्वामींचीच कृपा की ह्या एवढ्या मोठ्या संकटातून स्वामींनी मला तारलेलं आहे. आज जो काही मी तुमच्या समोर उभा आहे, तुमच्याशी बोलतोय, ते केवळ स्वामींच्या कृपेमुळे. कारण स्वामींनी अशक्य गोष्टीला शक्य करून दाखवलं आहे आणि स्वामींनी अशक्य गोष्टीला शक्य करून दाखवले त्या कारणाने मी स्वामींच्या मठात जातो असं नाही. माझी स्वामींशी श्रद्धा फार पूर्वीपासून होती, अगदी लहानपणापासून, शाळेत जातानापासून मी स्वामींचा जप करत आलोय. या गोष्टीनंतर माझी स्वामींविषयीची श्रद्धा द्विगुणित झाली आहे. कारण स्वामींनी मला त्यांनी दुसरा जन्म दिला आहे. मी जे मागितलं त्यापेक्षा सर्वात जास्त मला दिले. माझी ओंजळ फाटेपर्यंत स्वामींनी मला दिलेलं आहे. स्वामींचा अनुभव सांगण्याची संधी जी मला सेलिब्रिटी शो मराठीने दिली त्याबद्दल सेलिब्रिटी शो मराठीचा मी आभारी आहे.